मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात सगळ्यात मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते आहे. सुप्रीम कोर्टातून शिवसेनेच्या संदर्भातील आणि महाराष्ट्र एकूणच राज्याच्या राजकारणातील सगळ्यात मोठी घडामोड. आमदार अपात्र करा आणि निर्णय घ्या, अन्यथा कारवाई करू, सरन्यायाधीशांचा थेट इशारा. मित्रांनो, आठवडाभरात निर्णय घ्या, अन्यथा सगळ्यांवरतीच थेट कारवाई. महाराष्ट्राच्या राजकारणाचं, देशाच्या राजकारणातील शिंदेगटाला सर्वात मोठा झटका तर उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा विजयाच्या दिशांनी पल्लवित ठाकरेंचा विजय सुप्रीम कोर्टात. आमदार अपात्रते प्रकरणी निर्णय हा सुप्रीम कोर्टाचा सर्वोच्च न्याय, सरन्यायाधीशांचा विधानसभा अध्यक्षांना थेट इशारा. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून अशा प्रकारच्या घडामोडी आपण पाहत आहोत. महाराष्ट्रामध्ये देशाचं राजकारण अतिशय उच्च स्थानी नेऊन ठेवलं आहे, परंतु महाराष्ट्राचं राजकारण मित्रांनो कोण जिंकणार, कोण कुठे जिंकणार याबाबत तीव्र स्वरूपामध्ये नाराजी असतानाच सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे यांच्या बाजूने निकाल लागावा अशा सगळीकडून अशा पल्लवीत होत्या. आता मात्र थेट सुप्रीम कोर्टातून बातमी येते मित्रांनो, ठाकरेंची शिवसेना या पाठीमागे अतिशय खंबीरपणे आणि अतिशय जबरदस्तपणे आपली लढाई देत होती. ही लढाई सुप्रीम कोर्टामध्ये गेल्या 3 वर्षांपासून होती, ज्यामध्ये शिवसेनेचे आमदार आणि खासदार यांना अपात्र प्रकरणी उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. त्याच प्रकारे सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश असतील भूषण गवई यांनी देखील हा निकाल लवकरात लवकर लागावा यासाठी भरपूर प्रयत्न केले होते. त्यासाठी त्यांनी आपल्या संपूर्ण पराकाष्ठा केल्या होत्या. याच प्रकारे मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून ही बातमी येत असतानाच देशाच्या राजकारणामध्ये या निर्णयाकडे अतिशय आनंदाने पाहिलं जाते. संपूर्ण देश या निर्णयाकडे पाहत होता आणि यामुळे सबंध देशाचं राजकारण बदलणार आहे. आणि मित्रांनो, आपणास तर माहीतच आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडून आपलं नवीन राजकारण सुरू केलं होतं. त्यामध्ये शिवसेना ही आपलीच, आमदारही माझेच, खासदारही माझेच आणि शिवसेना प्रमुखही माझेच असं म्हणत त्यांनी सगळ्यांना महाराष्ट्रामध्ये आश्चर्यचकित करणारा नवीन अध्याय रचला गेला होता. परंतु महाराष्ट्राला माहीत होतं की नेमकं काय घडलंय. पडद्याच्या पाठीमागे एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसून शिवसेना पळून नेली होती आणि त्यानंतर ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून खाली खेचलं गेलं होतं. परंतु एवढ्यावरच ते थांबले नाहीत, कारण की जर आमदार आणि खासदार जर आता आपण घेऊन गेलो तर ते कोणत्याही क्षणी फुटू शकतात, ते निघून जाऊ शकतात. यामुळे त्यांनी नवीन प्लॅन आखला आणि तो प्लॅन असा होता की त्या प्लॅनच्या पाठीमागे मित्रांनो शिवसेना आणि पक्षचिन्ह हे देखील आपल्या सोबत घेऊन जायचं, हा त्यांचा मोठा प्लॅन यशस्वी देखील झाला आणि भारतीय जनता पार्टीने तशा प्रकारच्या संपूर्ण क्रियाप्रतिक्रिया केल्या आणि महाराष्ट्रात पहिल्यांदाच राजकीय भूकंप घडवून आणत पक्ष, शिवसेना चिन्ह हे दोन्ही एकनाथ शिंदे यांच्या ताब्यात गेलं. तिथपासून सुरू झालेला हा प्रवास उद्धव ठाकरे यांच्या हातातून फक्त आमदारांच्या संख्येवरती एखादा पक्ष, एखादं चिन्ह एखाद्या नेत्याला आपण कसं काय देऊ शकतो, यावरूनच उद्धव ठाकरेंनी थेट निवडणूक आयोगावरती करारा जबाब दिला होता, कडवट प्रतिक्रिया दिली होती. त्याचवेळी सुप्रीम कोर्टात ठाकरेंनी न्याय मागितला होता की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, सुप्रीम कोर्टात आम्ही जिंकलो पाहिजे. मित्रांनो, अशा प्रकारे उद्धव ठाकरेंनी ही राजकीय खेळी करत सुप्रीम कोर्टामध्ये न्याय मागितला आणि तिथून सुरू झाली होती उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची लढाई, महाराष्ट्राची लढाई आणि देशाच्या राजकारणामध्ये या लढाईकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. पक्षचिन्ह कुणाच्या ताब्यात जाणार, शिंदे सेनेचे 40 आमदार अपात्र होणार का, राहुल नार्वेकर यांना देखील नोटीस येणार का, आणि तशाच प्रकारे केंद्रीय निवडणूक आयोगावरती सुप्रीम कोर्टाचं स्पष्टपणे मत काय, या सगळ्या क्रिया प्रतिक्रिया चालू होत्या. यानुसार उद्धव ठाकरेंनी आपल्या वकिलांची फौज सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केली होती. तिथेच आपल्या सुप्रीम कोर्टामध्ये लढाई प्रचंड वेगात सुरू केली होती आणि या ठिकाणी आता येऊन लढाई थांबली होती. मित्रांनो, या लढाईला वेगवेगळी कारणं होती, कारण की शिवसेना ही शिवसेना प्रमुखांनी स्थापन केलेली संघटना होती. गेली 50 वर्ष ठाकरे कुटुंबाच्या परिवारामध्ये वाढलेली ही शिवसेना त्यांच्या देव्हाऱ्यामध्ये असलेला धनुष्यबाण चिन्ह एकाएकी एकनाथ शिंदेंना देऊन टाकले हे कशावरून, असा थेट प्रतिप्रश्न उद्धव ठाकरेंनी निवडणूक आयोगाला केला होता. परंतु भाजपच्या दबावामुळे सगळं घडल्याचं सध्या समोर आलं आणि भाजपने हे सगळं घडून आणलंय का असा प्रश्न ठाकरेंच्या मनात आला आणि ठाकरे देखील तिथे थांबले नाहीत. मित्रांनो, तिथून सुरू झाला हा प्रवास. पुन्हा एकदा शिवसेना आपल्या ताब्यात घ्यायची, पुन्हा एकदा धनुष्यबाण चिन्ह आपल्या ताब्यात घ्यायचं. इथपासून सुरू झालेला प्रवास मित्रांनो आता इथपर्यंत येऊन पोहोचलाय की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये यावरती आता सगळ्यात मोठी थेट कारवाई सुरू होऊ शकते आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या बाजूने निकाल येऊन शिंदेंना मोठा धक्का बसणार आहे. त्याच्याच अगोदर आता आपल्याकडे एक महत्वाची बातमी आली, ती म्हणजे मित्रांनो, BRS मधून काँग्रेसमध्ये गेलेल्या 10 आमदारांच्या अपात्र प्रकरणी अद्यापही निर्णय घेण्यात आला नाही. याबाबत आता सर्वोच्च न्यायालयाने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान सरन्यायाधीश BR Gavai यांनी विधानसभा अध्यक्षांना थेट कारवाईचा इशारा दिलाय. तसेच या संदर्भात हा निर्णय घेण्यासाठी त्यांना एका आठवड्याची मुदत दिली आहे. काँग्रेसमध्ये गेलेल्या भारत राष्ट्र समितीच्या 10 आमदारांच्या अपात्रतेप्रकरणी आज सरन्यायाधीश BR Gavai, न्यायमूर्ती विनोद चंद्रन यांनी हा निकाल दिला. यावेळी त्यांनी म्हटलंय, न्यायालयाने विधानसभा अध्यक्षांना खडे बोल सुनावले आहेत. न्यायालयाच्या आदेशानंतरही विधानसभा अध्यक्ष निर्णय घेण्यासाठी विलंब करत असतील तर हा न्यायालयाचा अवमान आहे, अशी टिप्पणी सरन्यायाधीश यांनी केली होती. त्यामुळे आता हाच निकाल उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या संदर्भामध्ये जजमेंट म्हणून वापरला जाऊ शकतोय. तेलंगणा विधानसभा अध्यक्ष निर्णय घेण्यासाठी विलंब करत आहेत, हा एक प्रकारे न्यायालयाचा अवमान आहे. विधानसभा अध्यक्षांनी एकतर पुढील आठवड्यात निर्णय द्यावा, अन्यथा आम्ही त्यांच्यावरती न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी कारवाई करू, अशी टिप्पणी सरन्यायाधीश यांनी केली. त्यामुळे आता 31 जुलै 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने विधानसभा अध्यक्षांना 3 महिन्यात आमदारांच्या अपात्रता प्रकरणावर निर्णय घेण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर कालची सुनावणी पार पडली आणि विधानसभा अध्यक्षांना थेट नोटीस पाठवली. त्यामुळे मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अशा प्रकारची हीच जजमेंट वापरून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाजूने निकाल लागणार हे आता जवळजवळ निश्चित झालंय. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष असतील किंवा केंद्रीय निवडणूक आयोग असेल किंवा सगळेच आमदार अपात्र प्रकरणी सरन्यायाधीश यांचा निकाल लवकरात लवकर येऊन ठाकरेंच्या बाजूने हे जजमेंट वापरून उद्धव ठाकरेंचा सुप्रीम कोर्टामध्ये विजय अतिशय सुकर करून ठेवलाय का, याबाबत सध्या उद्धव ठाकरेंच्या आमदारांच्या खासदारांच्या चर्चा सुरू झाल्यात. आगामी काळामध्ये हा निकाल लवकरच लागून उद्धव ठाकरेंचा शानदार विजय तुम्हाला पाहायला मिळेल असं शिवसेनेच्या वतीनं सांगण्यात येत आहे. त्यामुळे आगामी काळात उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा ठाकरेंच्या हाती, शिवसेना धनुष्यबाण पुन्हा एकदा ठाकरेंच्या हाती, तर विधानसभा अध्यक्षांसह निवडणूक आयोगाला खूप मोठी नोटीस सध्या सुप्रीम कोर्टातून अशाच प्रकारे येऊ शकते अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. मित्रांनो, आगामी काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाचा हा संबंध देशावरती परिणाम होईल ही देखील शक्यता आहे. आपणास काय वाटतं, उद्धव ठाकरेंची शिवसेना ही ठाकरेंची खरंच आहे का? यावरती आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा फिरलं. धन्यवाद.